नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय सुरणाचे कापं. तर इथे बघू शकता, इथे मी अर्धा किलो सुरण घेतले. आता आपण याला कट करूया. सुरणला ना खाज असते, म्हणजे असं कापायला लागलं ना की एक प्रकारची खाज लागते. तर तुम्ही ना हाताला ना तेल लावून घ्यायचं असं, म्हणजे खाज लागणार नाही. आता मला सवय आहे सुरण कापायची म्हणून मी तेल नाही लावले, पण तुम्ही नक्कीच तेल लावून घ्या. आता आपण हे सगळं साईडचा भाग ना काढून घ्यायचा असा, बघा अशा पद्धतीने. आता सगळं सुरण ना मी कापून घेते. आता बघू शकता सुरण मी छान असं कापून घेतलं. हे बघा, याचे तुकडे तुकडे करून घेतलेत आणि एक वेळा धुवून पण घेतले छान. आता आपण परत ह्या पाण्यात टाकू याला आणि स्वच्छ धुवून घेऊया. याला खूप माती असते ना, म्हणून याला चोळून चोळून आपण धुवून घ्यायचं. घेऊया. सुरण छान धुवून घेतलेत. आता आपण याचे तुकडे करून घेतलेत ना, आता आपण याचे काप असे पातळ पातळ ना याचे असे काप करून घ्यायचे. हे बघा, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीने असे याचे काप करायचे. आता बघू शकता आपण छान असे काप केले, तसे पातळ पातळ काप करायचे. हे बघा, एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. ठीक आहे. आता गॅसवर पाणी छान उकळले, बघू शकता तुम्ही. असं पाणी उकळून घ्यायचं आणि त्याच्यात हे सगळे सुरणाचे काप सोडून द्यायचे असे. आणि याच्यात आता एक चमचा आपण मीठ टाकू, एक चमचा, आणि चार पाच मी तर कोकम घेते तेही टाकते. आता कोकम कशासाठी, तर कोकम ज्या सुरणाला ना अशी एक खुजली असते, म्हणजे खसखस असते, डोळ्या खाताना ना असं खसखसतं, खुजली येते, त्याच्यासाठी आपण हा कोकम टाकलाय. कोकम टाकला ना तर याची सगळी खुजली निघून जाणार, असं खसखस खाताना करणार नाही. ठीक आहे. आता आपण याला ना दोन ते तीन मिनटं फक्त शिजवून घ्यायचं, जास्त शिजवायचं नाही. आणि सुरण खूप पटकन शिजतं, म्हणून थोडंसं लक्ष पण द्यायचं आहे. असं जेमतेम दोन मिनटं आपण शिजवून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना इथे मी सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि अद्रकचे तुकडे घेतले चार पाच आणि थोडीशी कोथिंबीर. ते सगळं मी मिक्सरला बारीक वाटून असं जाडसर आहे बघा, मिक्सरला अद्रक लसूण लावून घेतलं, अशा पद्धतीने वाटून घ्यायचं. आता याला छान उकळी आली आणि दोन मिनटं आपण ह्या पाण्यामध्ये चांगलं उकळून घेतले. आता आपण गॅस बंद करूया आणि हे सगळे कापं काढून घेऊया. अशा झाऱ्याच्या साहाय्याने काढून घ्यायचे.
सगळं नितळून घ्यायचं आणि एका भांड्यामध्ये का आता याला हे कोकम काढून टाकायचे सगळे जे आपण टाकले होते ते, आणि हे ना कापं थंड करून घ्यायचे आणि नंतर आपण मसाला लावूया. आता कापं आपण छान थंड करून घेतलेत, बघू शकता मस्त शिजलेत. हे बघा छान असे शिजले, खूप शिजवायचे नाही का, परत एकदा सांगते, सुरण पटकन शिजतं, दोन मिनिटंच बॉईल करून घ्यायचे. आता आपण जो मसाला केला आहे ना अद्रक लसूणचा, तो टाकूया याच्यावर. दोन चमचे मसाला टाकला मी. तर मसाल्याला ना छान मिक्स करून घ्यायचा हाताने. या मसाल्याने या सुरणाला खूप छान टेस्ट येते. अद्रक आणि लसूण आणि कोथिंबीर हा जरूर लावा, नाहीतर सुरणाला एवढी टेस्ट नाही येणार. आता ना चवीनुसार आपण मीठ टाकूया. आधी पण आपण मीठ टाकलं होतं, आता थोडंसंच टाकायचं आहे चवीनुसार. तर हळद टाकायची अर्धा चमचा, धन्याची पावडर एक चमचा, एक चमचा लाल तिखट आणि गरम मसाला एक चमचा, सगळा मिक्स मसाला. थोडीशी आपण मिरी पावडर पण टाकूया आणि छान आता मिक्स करून घ्यायचं. जसं आपण मच्छी फ्राय करतो ना तसंच हे सुरण आपण फ्राय करून घेणार आहोत. असं छान सगळ्या कापणला ना लावून घ्यायचं. तर मला थोडासा मसाला कमी वाटतोय, तर मी मसाला अजून टाकते याच्यात एक चमचा. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू, आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बघा असं सगळीकडे छान लावून घ्यायचं आहे असं. आता याला आपण ना पाच मिनटं बाजूला ठेवूया. आता इथे मी बारीक रवा घेतलाय, रवा टाकूया. त्याच्यात तांदळाचं पीठ टाकूया आपण, दोन ते तीन चमचे तांदळाचं, थोडंसं लाल तिखट टाकायचं, जास्त नाही, थोडंसं मीठ. छान मिक्स करून घ्यायचं हाताने. जसं आपण मच्छी फ्राय करतो ना तसंच आपण फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे तवा ठेवला आहे गरम करायला, त्याच्यात आपण एक चमचा तेल टाकूया. आता या रवा ना छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे एक एक काप आहेत ना बघा किती छान दिसत आहेत, कलर पण छान आला याला बघा. आता एक एक काप ना या रव्यामध्ये असे घोळून घ्यायचे अशा पद्धतीने.
सगळे काप असे आपण ह्या रव्यामध्ये घोळून घ्यायचे. आता तेल पण छान गरम झाले, तर आपण लावून घेऊया. आता आपण असे लावून घ्यायचे सगळे. आता स्लो गॅसवरच याला छान कुरकुरीत हो कुरकुरीत आपण तळून घेऊया. आता आपण ना याला पलटून घेऊया. बघा मस्त फ्राय झाले एका बाजूने, तर दुसऱ्या बाजूने पण आपण असेच याला फ्राय करून घेऊया. मस्त कुरकुरीत असे आपण हे तळून घ्यायचे. आता बघू शकता आपले छान काप दोन्ही बाजूने आपण फ्राय करून घेतले. हे बघा खूप छान झाले, त्याचा कलर पण छान आलाय. आता आपण हे काढून घेऊया काप, आणि शिजलेत पण छान आहे. बघा मी तुम्हाला दाखवते, एकदम छान असे शिजलेत. आता आपण हे सगळे काढून घेऊया. आता इकडे पण मी दुसऱ्या तव्यावर लावून घेतलेले जे बाकी होते ते, हे बघा बघू शकता तुम्ही, हे पण छान फ्राय झाले तसे दोन्ही बाजूने. आता आपण हे पण काढून घेऊया. गॅस बंद करते आणि काढून घेऊया हे पण. बघू शकता किती छान असा मस्त आपल्या सुरणाच्या कापांना कलर आलाय आणि मस्त जसे कुरकुरीत झालेत, जसे का आपण मच्छी खातोय तसे. तर अशा पद्धती सुरणाचे कापं बनवून तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत नक्कीच पोहोचवा. Tata bye bye.